मी आली का तुमच्या लाईव्ह? मोबाईल कुठे आहे? नाही, तू झोप का पण तू झोपायचं पाहिजे मला काय विचार झालं.
वरती सरक मोबाईल, वरती सरक.
हो. ते खिडकीत मस्त बसा वाटते मला.
हम्म, चांगलं आहे ना, हवा वगैरे चांगली येते.
हो. माझे चार्जिंग होत नाही का लवकर?
घरात यांना चांगलं नाही वाटलं की बाहेर येऊन बसलं की टाइमपास आहे.
मी काढून ठेवला म्हणून.
ढकलून बघताय का?
नाही हो, ढकलून नाही बघू राहिली, मला बसता नाही आलता ना, मी त्याला पकडलं म्हणजे तोंड गेलं असं.
अच्छा, मला असं वाटलं ढकलून बघताय का?
नाही. अरे हा कोणता काढला नाही? आ हे ऋतून काऊन राहिलं म्हणे.
हम्म.
हे ऋतून काऊन राहिलं? हा कोणता काढला इकडे?
हम्म,
सगळं तोंडावर उमटं पडून राहिलं ना माझ्या. मी तर कशी मशी दिसू राहिली हो.
ओ विजयदादा जय भीम जय भीम. स्वागत आहे विजयदादा लाईव्ह मध्ये.
काही चांगला नाही निघला हो तो आता हा हिरे दुसरा काय माहिती कपाटीचा कोणता असेल तर कपाटात टाकलं होतं. काय बरं सर तोंडावर टाकलं.
एक नंबर लाईक, thank you दादा. एक नंबर लाईक केल्याबद्दल विजय दादा, thank you thank you.
फिल्टर लावून लय जा लय दिसू राहिली मला. काय बरं किती साजरी दिसू राहिली
विजय दादा झाला का चहा वगैरे?
लय झाली का बरोबर? कधी कधीच किती साजरी दिसते, कधी कधी नाही दिसत. काय माहित काऊन असं.
चहा वगैरे झाला का दादा?
तनू.
का मम्मी ओळखणार नाही का कोणाला?
हा फोटो चांगला काढा, मी चेहरा चांगला गाणं. दोन नंबरचा.
अजून बाकी आहे हो का?
पहिला नाही, दोन नंबरचा.
बरं बरं दादा. आज संडे आहे तर आज निवांत आहे का?
हा हा रे.
त्याच्या बापाचं आहे. हा, तोंडात मासाचा तो चांगला निघेल का तर पहिला फोटो त्याच्यावरती नाही, मग त्याच्यावरती राग झाला.
Mumbai chi Marathi mulgi ताई जय भीम. जय भीम आशिष दादा, welcome.
काय चेक करू राहिले?
नागपूरचे दादा.
ते त्यांचे ड्रम काही लागत नाही मला.
चहा झाला का आशिष दादा? Welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये.
हा.
लाईक thank you Ashish दादा, लाईक केल्याबद्दल. चहा झाला का आशिष दादा?
अरे हो, ते सटकली की साडी ते कसं कसं पडता काय माहिती.
ते हलवते ना.
हो,
नाही बाबा, इकडं नाही ते.
हो, हिजडा दिसू राहिला तो. मला आवडते ते. छान लय कमी दिसते ते म्हणून आवडते मला.
कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा.
कोणते मस्त.
हो.
आशिष दादा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान विजय दादा म्हणतायत.
हा सिंगर तुमचा फेवरेट आहे की काय? आज दिवसानंतर येतात येतात.
कोणाचा?
मी येतो.
कोणाचा कोणता?
तो सिंगर आहे, फेवरेट आहे.
हो संदीप दादा, चालेल चालेल लगेच. तेच तर म्हणले तुम्ही आले.
सिंगर एकदम.
<laughs> संदीप दादा खूप दिवसानंतर आले. झाला का चहा संदीप दादा? जय भीम विजय दादा, आशिष दादा म्हणतायत. संदीप दादा झाला का चहा?
साड्या
ले जा यार. संदीप दादा कमेंट डिलीट केली.
पण बाई कोणी पडली म्हणजे अशी अशा तुम्ही आता
झाला का सर्वांचा चहा? सर्वांनी कमेंट करा. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चहा नाही पिटले लय झाले जाचवाले आहे. हा चहा नाही प्यायले लय जाचवाले आहे म्हणजे संदीप दादा काहीच कळलं नाही.
ब्लाऊज नाही आणला.
आशिष दादा ते त्यांची बोलण्याचीच पद्धत आहे संदीप दादाची. आशिष दादा तुम्ही कुठे आहेत? दिसत नाही विजय दादाला. रवी हाय रवी, welcome, स्वागत आहे तुझे लाईव्ह मध्ये. रवी झाला का चहा तुझा?
ते त्याने
आमचं तर जेवण झालं आत्ता, माहिती आहे का?
कोण पडते पडते आहे सगळे पडतात.
आम्ही जेवण केलं आत्ता. विजय दादा आहो.
चालले.
आशिष दादा म्हणताय सॉरी ताई, मी दुपारी लाईव्हला येऊ शकत नव्हतो म्हणून नाही आलो. चालेल चालेल रवी, काही प्रॉब्लेम नाही. अरे
बाकी याच्यात काहीच नाही सवय.
गली काय ग्लादिटोर gaming gaming hi hi gaming
म्हणजे मला असं वाटतं की हे नाही आवडली.
ते अंगात साडी.
दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मी कोणाच्याच लाईव्ह येत नाही दुपारी, सॉरी ताई. सॉरी नाही, चालेल रवी, काही हरकत नाही. जय भीम रवी दादा, आशिष म्हण आशिष दादा म्हणतायत.
साडी चांगली होती पण ते विजय विजय सोबत आवडत नाही.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
फोटो येते त्याला.
विजय कलर आवडला मला. त्या साडीचं कपडे पण लावते की नाही ऑनलाईन मागून काय माहिती पडली पडली.
चुरा के ले जा, भगा के ले जा, उठा के ले जा यार, मैका मैका अब नहीं भाई मुझे तुमसे.
मग त्यानं ब्लाऊजही शिवून दिला, तुटोही करून दिला, फॉलही करून दिला. आणि साध्या मशीनच लावला ते.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा,
चालते मग साध्या मशीन काही पण काय काय
नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
आता आता वैशाली साधीच मशीन आहे. याच्यातली एक कोणता तर राखाडी कलर आहे, एक गुलाबी आहे आणि एक
ताई मी जय भीमचे गाणे शॉर्ट बनवत असतो. चांगली गोष्ट आहे रवी, खूप व्हायरल होतात बाबासाहेबांचे गाणे, खूप व्ह्यूज असतात त्याला, एकदम मस्त व्हायरल होतात ते गाणे.
ते हजार रुपये आहे, सातशे. तो कलर लवकर
तर
मग आई मला पुन्हा पण ते अंगात म्हणजे तो कलर म्हणजे तो कलर लवकर भेटत नाही
गेमिंग दादा नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा. जय भीम आशिष दादा, रवी म्हणतोय. तोंड का दाखवत नाही आपण?
पहिले खेळागावात राहत होते, एवढं नाही एवढं आई तर आई तर पाहिलं
असंच तोंड दाखवायला काही प्रॉब्लेम नाही. सुरुवात केली तर तोंडापासून तोंड होतं दादा दाखवलेलं, पण आता असंच पाठ बॅक कॅमेरा टाकला.
सँडल पायामध्ये साड्या घालता
साडीवर काय कपडा ब्लाऊज पाय
टी व्ही आहे पाठीमागे चालू, त्याच्यामुळं.
उलट ते लाईटामध्ये ते लाय
साडी मस्त तिचा आवडत आहे बरं. आणि ब्लाऊज असेल तर मग सगळ्या ते दोघी चांगलं जायचं.
चुरा के ले जा, भगा के ले जा, उठा के ले जा यार. ताई मी जातीभेद नाही करत, सर्व जाती मिक्स करतो. सर्व आपलेच असतात, सर्वांनाच मानायला पाहिजे.
साडी चांगली नाही कलर नाही आवडला.
मी नाही ऑनलाईन मागवलं, ती इतकी फाटली तिने मोबाईल.
चांगली गोष्ट आहे ना, जातीभेद मानायलाच नाही पाहिजे.
साडी चांगली होती, कलर नाही आवडला.
संजय का मोबाईल आहे?
जातीभेद तसा पण जातीभेद करायचा नाही.
मग त्याने इतका धुरला मॅडम धुरला
सर्वांनी ज्याच्या त्याच्या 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 परीने खूप छान काम केलेले आहेत समाजासाठी. जात आम्ही मानत नाही, फक्त आम्ही हिंदू आहोत सर्व. संदीप दादा, जात ही आपल्याला जन्मताच लागलेली गोष्ट आहे, पण आपण मानव माणुसकी म्हणून हाच आपला जात धर्म आहे दादा.
पण हा कलर साडी हा कलर असा कलर आहे. हा कलर साडीवर नाही
माणूस म्हणून आपण चांगला आहे ना, तोच मोठा धर्म आपला.
कलर आहे
कलर नाही आवडला मला.
माणूस आणि माणुसकी बस.
अंगात चांगला
मग मी हेच पाहून तिनं मागवली, हेच कलर म्हणून आणि हेच कलर म्हणून मागवली. मग तिनं मग आता अकोल्याला गेलती तर तिनं सांगितलं म्हणून मला साडी
नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा. लाईक दोनच झाले, एवढे जण आले तरी. आमच्या गावातले जातीभेद करतात. मी अजिबात जातीभेद नाही करत. करायलाच नाही पाहिजे,
चांगली.
करायलाच नाही पाहिजे. मला तर खूप डान्स करायला आवडतो जय भीमच्या गाण्यावर. हो का, चांगली गोष्ट आहे. विकास कांबळे कुठं राहते मुंबईत?
बाकी चांगली घालून पाहिजे, चांगली वाटते.
मीरा रोडला दादा,
का होय साडी ते ऑनलाईन आपण मागवू मागवली ना, तर मग मनीषाबाई तेच मागवली, कॅन्सल केली. बरंच झालं बा कॅन्सल केली.
मीरा रोडला. रवी कांबळे आमच्या गावातील आहे. हो का संदीप दादा? ओके.
मनीषाबाई ना मी ना कॅन्सल मी केली, तिने मागवली.
विकास दादा तुम्ही कुठून बघताय लाईव्ह?
तिनं मला सांगितलं म्हणे मी साडी मागवली म्हणे, पण ते बारशे कपडे चांगले नाही म्हणे, बारशे घाल.
लाईव्ह कुठून बघताय? नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा विकास दादा, आणि लाईव्हला लाईक पण करा.
वापस
परेल mumbai. हो का, बरं बरं. झालं का चहा विकास दादा तुमचा? नवीन आहात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
व्हिडिओ काढते तर मग
आणि लाईव्हला लाईक करा.
तर ही चांगली नाही पण माझा ब्लाऊज नाही ना, म्हणून माझ्या ब्लाऊज
वनिताताई शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ वनिताताई, welcome.
हे चांगली वाटली.
स्वागत आहे वनिताताई लाईव्हमध्ये. वनिताताई झाला का चहा?
पण तू एक काम कर.
ओके, वरती आहे लाईक करायचं किंवा स्क्रीनला दोन वेळा टकटक केलं तरी पण लाईक होते.
हे साडी आहे आणि ते जास्त महाग घेतात की त्याच्यापेक्षा कलर चांगला
तू एकदा असं घाल, घालून पाय, घालून पाय एकदा.
नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा.
साडी आहे कालच्या मार्केटमधून साडेसहाशे साडी पाहिजे तिथं मला
नाही नाही, मी त्यांच्या गावातला नाही, मी ओळखत नाही त्यांना. संदीप दादा तुम्हाला ओळखत नाही रवी कांबळे.
म्हटलं की करतात नाही
पटापट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. विजय दादा thank you, like done. Thank you वनिताताई like केल्याबद्दल.
लय मोठं जमा झालं
कर ले जाएंगे.
घालत नाही कधी, पण दुसरा घालीन त्याच्या कामात पडते.
ते एवढे सौंदर्य मी कधी नाही पाहितले.
मी ना पाहिजे आधी काढला दोन साड्या
हो का संदीप दादा? बरं बरं. <laughs>
ते थैलीवर कपडे काढले पण बी असतील अजून पाहिले. ते थैलीभर कपडे काढले पण जोडतात.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब. मी आजपासून शब्दकोडे सुद्धा बनवत आहे.
आपल्याला चांगले मी जर चांगले ठेवले तर मग जमा करून पाहिजे, लागत पाहिजे
हो का, बरं बरं. मला ओळखलं का? मी काय पी एम आहे काय?
नाही तर अस्तर आहे तेल झाला.
पी एम आहे का? नाही, बरोबर आहे. तुम्ही काही पी एम नाही, तुम्ही काही सी एम नाही. मी दोन शब्द कोडे बनवले आहे. हो का रवी, छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
साडी नाही
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
तुला घातकी वाटते ते हे काय हो एक दोन साड्या.
ते घालून पाहिलं ते अंगावर कशी वाटते तर हे ना ब्लाऊज ब्लाऊजच्यावर तर होते की नाही फक्त त्या ब्लाऊज चांगला असते की नाही तर तू तेच घालून गेलीस तर मस्त वाटले.
ते असं त्याच कलरचा पाहिजे
हो, म्हणजे सोन्याच्यावर मॅच तर व्हायला पाहिजे ना.
लागलं. पृथ्वीराज पाडवी, हाय हाय पृथ्वीराज दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये.
पृथ्वीराज
पोरं काय करतायत खाली?
दिसत
दिसत नाही आहेत? मग कुठं गेले ते?
कधी जात आणि तनुचा आवाज येईल.
अनु दिसते का अनु? चहा ताई आत्ता जेवण झालं आमचं पाच वाजता. अगं बया, माझी लाखात एक दिसते ग विद्युताई तू.
लय बारीक आहे साडी.
हो का? Thank you Ravi towel, thank you thank you thank you.
मग तिनं तर काही पाहिलं नसेल, नाही साडी पाहिलं का?
Vanita ताई, आत्ता जेवण झालं आमचं पाच वाजता. माझ्या भावाकडे आहे मी आज जेवायला होतो, म्हणजे नाही का माझी बारकी बहीण आली होती ना, तर सगळ्यांना इकडेच होतं जेवण.
मग आता तिनंच पाहिलं. मग बाकीच्या आहेत पण ओळखीच्या. हो ना, मग मग बाकी लोक ओळखीचे ते
आम्ही जवळजवळच राहतो ना, दोन भाऊ आणि मी. एवढ्या उशिराने हो दुपारचं जेवण. आम्ही जवळजवळ राहतो ना, माझे भाऊ आणि आम्ही. कामले लहानपणी मी खूप मारायचो त्याला.
पटून असते.
रवी दादा काय हे संदीप दादा काय पण नका बोलू, तुम्हाला ते ओळखत पण नाही आहेत.
तिला बघा नसते ना काऊन
आणि मला रवी हे काम संदीप दादा आहेत ना, लय मस्त मज्जाक करतात बरं का.
हे पाय आता मला सगळे ड्रेस कलर ते संपले पण आता मला विचार पडते की कोणता घालू
त्यांचं बोलणं मनावर घेऊ नको, ते असेच आहेत.
जेवढे होते तेवढे सगळे
तुझ्या लाईव्हमध्ये बोलो बघ, तुला कमेंट वाचून वाचून परेशान करतील.
आणि काळा फुले त्यासाठी एवढं कपडे साड्या
पण ते कळलं पाहिजे हे मस्करीच्या कमेंट आहेत बरं का, नाहीतर एखाद्याला राग पण येऊ शकते. नाही बाबा संदीप दादा, मी तुम्हाला नाही ओळखत.
ही नेली असती मी याच्या ब्लाऊज नाही ना.
नाही ओळखत नाही तू त्यांना, पण ते संदीप दादा मस्करी करतायत तुझी.
मग ते चांगली
मी सांगते ना
मग याचं
कांबळे लय शंभर पैकी एकदा तर चुकून एक मार्क मिळाला होता.
पाठीवरच जाते पुरा माग.
संदीप दादा ते मार्कलिस्ट चेंज झाली असेल चुकून, तुमची गेली असेल त्याच्याकडे, रवीकडे चुकून तुमचीच गेली त्याच्याकडे, बरोबर का रवी?
ते ब्लाऊजही बॅग टाकेल
तुझीच चुकून संदीप दादाकडे गेली ना, म्हणजे संदीप दादाची चुकून तुझ्याकडे आली होती ना, म्हणून ते संदीप दादांना दिसलं.
खाली वाटते
ॲक्च्युली एक मार्क संदीप दादांनाच होता.
ब्लाऊज नाही पाहिलं पण टाकेल. हे कोणतं कोणते ब्लाऊज हे होते बघ ते.
बघा ना किती लवकर संध्याकाळ होती. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
साधी नाही वाटत साधी नाही वाटेल ना. नाही
ताई बघा मला कशी बोलत आहे संदीप दादा, मज्जा करतायत रे ते रवी, मस्करी करतायत मस्करी, म्हणून तर म्हणले ना मनावर लावून घेऊ नको, मस्करी करतायत ते.
आता याच्यावर ब्लाऊज होत नाही आता हेच ब्लाऊज.
मी बोलते ना तुझ्या बाजूने रवी, मी सांगितलं ना संदीप दादांना चुकून तुमचीच गेली असेल त्याच्याकडे, तो एक मार्क तुमचाच होता संदीप दादा.
त्याच्यापैकी ते साधी वाटेल मला वाटून साधी वाटेल साडी नाही साडी चांगली
रवी राव, अरे बापरे, संदीप दादाला गुस्सा आला.
साडी चांगली वाटते. हा साडी चांगली
साडी.
हे लवकर साडी शिवून
तुमच्याकडे झाली का संध्याकाळ की दुपार झाली? संदीप दादा, तुमच्याकडे सकाळ झाली असेल.
आता घाल म्हणतो ते हे
तुम्ही दुबईत राहता ना?
तिला असं वाटतं की बाईची एकच साडी आहे.
म्हणून ते फोटो काढून त्याच्यात फोटो काढला साडी.
वनिता ताई, thank you thank you.
ऐकलं म्हणून विसरले मी पण.
मग आता मग विसरली मी विसरली ना, बाकीचे जाऊ दे, मलाच नाही माहिती काही ड्रेस.
हम्म, बघा इकडचं बाहेरचं वातावरण.
मग मी त्या ब्लाऊज होते म्हणतो ना.
गॅलरीत बसले गॅलरीत. ताई, आज बाहेर आहात का? हो नेहा ताई, दादाच्याकडे आहे मी.
खाली नाही गरम
नेहाताई welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये.
कपडे लागतील त्याच्या.
दादाकडे आहे, दादाकडे.
चाललं
आता जाणार आहे थोड्या वेळाने घरी. नेहाताई आल्या ना? नेहाताई, नेहाताई हाय. दादाकडे आहे मी, दादाकडे. बघा मागे टी व्ही चालू आहे ना, म्हणून बॅक कॅमेरा टाकला मी. हे बघा,
डबल तो वापस
सहा नंबरला एक. Thank you thank you thank you.
वापस करून
तुझको ही दुल्हन बनाऊंगा. ओके ताई, समजलं मला आता.
आहे ना माझा पांढरा कलरचा.
हो ना रवी, ते तुझ्या जर लाईव्हला आले ना, तुला पण असेच करतील ते.
कोणता तो त्या दिवशी
नेहाताई, चहा झाला काय?
ते तो ड्रेस लय लंबा आहे ना, मग तो खराब होऊन जातो.
मर जाऊंगा तुझको ही दुल्हन बनाऊंगा. हो का दादा वहिनी नमस्कार. पाठीमागे आहेत दादा वहिनी. हे बघा इकडं आहे चालू.
मला फक्त ओढणीच पाहिजे.
कुर्ती घेतली दोनशे दोनशे.
हे बघा, नमस्कार संदीप दादा. रवी म्हणतोय. संदीप दादा गेले का बहुतेक? संदीप दादा आहात का?
ते काही पाहू नाही त्याच्यात.
रवीनी ओळखलं तुम्हाला, ओळखलं रवीनी तुम्हाला संदीप दादा.
ते चांगले त्याच्यावर व्हिडिओ नाही घालून जा.
नाही काढेल काही.
वहिनी, आम्ही इथनं येताना दिसतोय ना तुम्हाला?
हो.
हा, तेच तर मी म्हणले, कुठ वहिनी कशा म्हणतात की तुम्ही मला दिसताय इथून. बरोबर आहे. हो, आत्ता चहा झाले माझे. हो का नाही आता स्वयंपाक?
ते तुझ्या इकडला रस्ता वाटते.
हम्म, इक मंदिराच्या तिथला आहे ना तो. मग इथून ते वहिनी, आम्ही इथून येत जाऊ. या लोकांना सांगा ही भिंत काढायला.
हो.
इथली भिंत काढा म्हणावं.
हो, डायरेक्ट पाय टाकला की होत.
माझी ननद इथून येईल. सकाळी पाचला उठा, पाच ते सहा रनिंग, योगा, सूर्यनमस्कार, हास्य सहापर्यंत करा. सातपर्यंत सर्व उरका. सातला मिल्क आणि ड्रायफ्रूट, दोनला नाश्ता, अकराला कोणतेही एक फ्रूट, दोनला जेवण, झोपताना हल्दी मिल्क. हो का? बापरे, मेनूच दिला.
मी सामान काढून ठेवलं.
तुमचा फेस दाखवा.
हो, मग ते सगळ्यांनी आता म्हणजे कसं व्हायला टाइम
चॅनलवरती आहे दादा.
कैसा लगा मेरा मजाक? डॉक्टर गुलाटी चॅनलवरती आहे माझा चेहरा, व्हिडिओ बघा किंवा मग हे करा आहे. नमस्कार रवी दादा. संदीप दादा म्हणतात माझ्या लाईव्हला या. संदीप दादा नमस्कार. जा संदीप दादा रवी दादाच्या लाईव्हला एखादा एकदा द्या भेट त्यांच्या लाईव्हला. पण त्यांना कमेंट कळल्या पाहिजे की ह्या मस्करीच्या कमेंट आहेत म्हणून. आज मच्छी होती, जेवण दुपारी झाले. हो नाही आता आज रविवार ना, आज मासे. आम्ही पण चिकन खाल्लं. नहीं दिखाऊंगा फेस, कैसा लगा मेरा मजाक? हम्म नहीं दिखाएंगे. नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
कलर चांगला चांगला
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ताई बाय बाय. हो वनिता ताई बाय बाय. खूप खूप धन्यवाद वनिता ताई लाईव्हला भेट दिल्याबद्दल. रवी दादा नक्की येतो लाईव्हला, संदीप दादा म्हणतायत.
साड्या घेतल्या फक्त कपडे भरले.
लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. वनिता ताई नमस्कार. मला फक्त चारशे सबस्क्रायबर व्हायला दहाच पाहिजे बघा. तर दहा लोक जर नवीन असतील तर दहा लोकांनी सबस्क्राईब करा चॅनल, म्हणजे मग चारशे होतात माझे सबस्क्रायबर. वनिताताई नमस्कार. नेहाताई म्हणतायत. नेहाताई गेल्या वाटते. वनिताताई शुभ संध्याकाळ. नेहाताई आहेत आहेत आहेत. शुभ संध्याकाळ नेहाताई.
पन्नास हजाराचा कपडा घेतला तो साड्या
रवी कांबळे एकोणावीस सत्तेचाळीस टाका.
कंटाळा.
संदीप दादा तुम्हाला I D देत आहेत ते. रवी एखाद्या व्हिडिओला कमेंट कर, तिथून करतील तुला संदीप दादा सबस्क्राईब.
विचार करू की ते ते शोभल्या असत्या पण त्याच्यातले
संदीप दादा याच्यातली कुठली कार पाहिजे तुम्हाला सांगा.
हो नाही.
रूम बदलली आहे का? नाही, माझ्या भावाकडे आहे रवी.
हजार
जो गजानन दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये गजानन दादा. गजानन दादा झाला का चहा? खूप जास्त वजन कामाचे नाही, तेरा किलो कमी करा एक जणाने. तेरा किलो कमी केले एक जणाने. हो का? हो नाही ते तर आहेच दादा. आहे ताई मी. हो नेहा ताई. नेहा ताई दुपार संध्याकाळचा पण स्वयंपाक करून घेतला काय? आज शारदा ताईने पण लाईव्ह घेतली नाही का बरं? आज रविवार आहे ना ताई. रविवारचं कसं असते, आता आज तर मी सकाळपासून इकडंच आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेतली नाही. स्वयंपाक आणि चिल्ले पिल्ले खूप आहेत ना, चिल्ल्या पिल्लांचा किलबिला, त्या किलबिलाटमध्ये नाही घेता येत लाईव्ह.
पण मला याच्यात आवडतात साड्या.
खूप चाव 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 असते आमच्याकडे. सर्व एकत्र आले ना की कुणाचा आवाज कुणाला जात नाही. मग लाईव्हवाल्यांना माझा आवाज बिलकुल गेला नसता. आता सर्व बाहेर गेले त्याच्यामुळं केली चालू.
चावला ना तरी आपण आता हे साडी घेतली
म्हणलं चला अर्धा तास करू चालू, अर्धा तासच घेते मी.
पेटीकोटही होत नाही तर बाकीचं चावल्याचं घेत नाही.
हे बघा मुलं खाली खेळतायत, गेले सर्व खाली खेळायला.
माल
आता दिसत नाही, इथून जाडी लावलेली आहे ना.
साडीवर तीन जमा केले ते पण मला पेटीकोट फाटले तर मग तेच वापरलं झालं.
तो गुलाबी तो यायचा आहे.
आपण कमी करा पंधरा किलो, काल गोलू मोलू दिसत आहे. <laughs> बरं बरं संदीप दादा, चालतंय चालतंय की. नाही, मच्छी दुपारी केली आहे, रात्री भात आणि भाकरी. अच्छा, म्हणजे भाजी करून ठेवली आणि भात आणि भाकरीच करायचं संध्याकाळी.
ते सोयाबीन घालून बसलो ना फोटो काढायला.
तुझको ही दुल्हन बना. त्या सर्व कार विकल्या ना तरी माझ्याकडे जी कार आहे ती नाही येऊ शकत. हो का संदीप दादा? बापरे, बरे मग तर. हा.
आपलीच आहे तो.